तो माणूस कादंबरी का लिहितो, तो माणूस नाटक का लिहितो, तर त्याला काहीतरी सांगायचंय.
बरोबर.
आता सांगायचं म्हणजे उपदेश करायचा अशा अर्थानं नव्हे. तुम्हाला तुम्हाला उपदेश मिळाला, तुम्ही उपदेश घेतला ते ठीक आहे, पण मी तुला उपदेश देण्यासाठी काही दिलेलं नाही.
बरोबर.
मी माझी गोष्ट सांगितली, मला म्हणायचं ते सांगितलं. आता हे जे सांगणं आहे ना, त्या सांगण्याबरोबर सांगणारा जोपर्यंत राहतो तोपर्यंत तो चांगला सिनेमा होतो.
अच्छा.
कारण तो सांगण्याच्या बाहेरच्या जरा इथे ना आता आपण <clears throat> ही हिरोईन फार छान दिसते, जरा थोडं दोन दोन सेकंदाला ठेवूया, दहा सेकंद ठेवूया, गेला.
गेला.
ते कळलं पाहिजे. ते इतकं प्रिसाईज सिनेमा हे अतिशय प्रिसाईज मीडियम आहे.
अच्छा.
मी पुशी रेगे यांची कविता जी असते ती इतकी दोन दोन ओळीचे, दोन दोन शब्दांचे चार आठ ओळींमध्ये पुशी रेगे सगळं, म्हणजे लिलीची फुले, लिलीची फुले तिने पाहता डोळा पाणी हे साकळे, लिलीची फुले कधीही पाहता डोळा पाणी साकळे, असं ते त्यांची छोटीशी कविता आहे.
छोटीशी कविता आहे.
तर ते इतकं प्रिसाईज आहे ना, आता या कवितेवरती मी चार पानाचं रसग्रहण लिहू शकतो,
अच्छा.
असं तो सिनेमा असतो. सिनेमा इतकं प्रिसाईज ना, त्याच्याबरोबर जोपर्यंत तुम्ही राहता ना, बाकीच्या बाह्य गोष्टींचं तुम्हाला आकर्षण वाटत नाही ना, तोपर्यंत ठीक. आता आपण साधं रोजचं उदाहरण घेऊ, म्हणजे एखादी तरुण मुलगी म्हणा, तरुण मुलगा म्हणा, ते कपडे आता त्यांचं वय असतं, नटाय मोडायचं, पण आपण बघतो की ह्या मुलाला किंवा मुलीला कपड्यांचा सेन्स नाही, असं का म्हणतो आपण? ते आहे ते.
अच्छा.
तो तो वाईट सिनेमा आहे.
तो आपल्या रोजच्या जीवनाचा आणि सिनेमाचाही एक सांगडच आहे म्हणजे.
आहे ऑफकोर्स. अहो अहो तुमचे सौंदर्यदृष्टी येते कुठून, शेवटी सगळं तिकडून येतं ना.
बरोबर.
माधव आचवलांचं एक फार सुंदर पुस्तक आहे किमया नावाचं, मी सगळ्यांना सांगतो ते वाचा पुस्तक. म्हणजे सौंदर्यदृष्टी काय ना, ती आचवलांनी त्या पुस्तकात सांगितली.
बरं.
हे साधं रोजच्या जीवनातलं उदाहरण आहे की तुम्ही तुमच्या घरामध्ये आहात, आता तुमच्या घरात तर तुम्हीच माणसं आहात, बाहेरचं कोणी येत नाही.
बरोबर.
जो पण येतं, अरे कोणते येणार आहे, हे आवरून ठेवा रे, आवरून ठेवा, मग आई बी बाबा काय तुमचं तुम्ही आवरायला लागता आणि भाऊ कोणते येणार आहे ते सगळं नीट ठेवा, नाहीतर ते तसाच पसारा असतो ना, तो रोजचा पसारा बघून बघून तुमची सौंदर्यदृष्टी मरते.
बरोबर. <chuckles> बरं. अच्छा.
तुम्ही सकाळी जेव्हा बाहेर पडता तेव्हा तुम्ही आंघोळ करून जे घरातले कपडे घातलेले असतात आणि आता बाहेर पडायचं, मग ते घरातले कपडे टाकून देता आणि बाहेरचे कपडे घालता, निघून जाता. ते बाहेर घरातले कपडे कुठे टाकून देता, म्हणजे ती बाई पुरुष कोणी असेल ते तिथे टाकून देता, कोणतरी बोललं नंतर आपण येतो, संध्याकाळी आपण येतो, ते कपडे तिथेच, मग ते सकाळचे काढून घरात बाहेरचे टाकायचे, ते सकाळचे घालायचे, तो टॉवेल रुमाल जो काय असेल तो तोही टाकून.
बरोबर.
तर हे ते म्हणतात की ह्या ज्या निर्जीव गोष्टी भोवताली पडलेल्या आहेत ना, ते तुमची सौंदर्यदृष्टी मारतात आणि हे आपल्या गावीच नसतं.
अच्छा. ओह!
तर ती सौंदर्यदृष्टी सकट ते सांगणं.
अच्छा.
काय माहिती आहे का, कला काय आहे? कलेमध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेत नाही, कला एक रियालिटी आहे आणि कलेमध्ये the depiction of reality आहे.
ओ.
आता हे असंच्या असं इथे केलं म्हणून लोक म्हणतात ना की ते काही ज्या सोकॉल्ड तो आर्ट शब्द, आर्ट फिल्मला शब्द आवडत नाही. म्हणजे रोजच्याच जगातली गोष्ट आम्ही का बघायची?
अच्छा.
तर ती बघायची असते, कारण ती वेगळ्या पद्धतीने दाखवते, तशी नसते ती. म्हणजे एखादा माणूस खूप दुःखी आहे, प्रॉब्लेममध्ये आहे, तर आमच्या भोवती कोण, मी स्वतः आहे, मी कशाला पाच दहा रुपये तिकीट काढून बघायला जाऊ? नाही, पण ते जर बघ वेगळं बघ, त्याला नीट पद्धतीने मांडले, कारण ते वेगळं मांडलेलं आहे. म्हणजे आपण गटार प्रत्यक्षातलं बघू तर आपण नाक धरून बाजूने जातो, बरोबर आहे.
बरोबर. बरोबर.
आता पेंटिंग असतं आणि त्यांनी गटार दाखवले, तेव्हा नाक धरता का तुम्ही?
नाही.
का नाही धरत? ते डेपिक्शन डेपिक्शन आहे त्याचं.
चित्रात आहे.
It's not a reality, it's a depiction of reality.
exact.
मग त्याच्यात त्याने आर्टिस्टिकली काय केलेलं आहे ती पाहण्याची नजर.
अच्छा.
मग त्यात सुरुवातीला जर सिनेमा पाहायचा कसा, आपण येऊ तिकडे, तर ती पाहायची दृष्टी तुम्हाला कमवायची असते.
अच्छा. तो सिनेमा पाहण्यासाठी तुम्हाला म्हणजे डोळे पाहिजेत पण दृष्टीही हवी.
Of course of course.
मग या सगळ्या प- प्रवासामध्ये तुम्ही आता एवढे सिनेमे पाहिलेत, तर तुम्ही मला अजून उदाहरण नाही सांगितलेत की चांगला सिनेमा कुठला आणि वाईट सिनेमा कुठला.
नाही नाही मला नाही कसं असतं म्हणजे काय नाही.
म्हणजे एक की.